नमस्कार. शैक्षणिक सहल 2024-25 या अंतर्गत लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 या शाळेची शैक्षणिक सहल आज निघालेली आहे. सुरुवातीला पाताळेश्वर मंदिराला हे विद्यार्थी भेट देतील. ओळीने आपण पुढील ठिकाणं पाहतच राहूया. ओम नमः शिवाय. पाताळेश्वराच्या समोर या मंदिरात पिंड म्हणा सर्वांनी हर हर. चला. पाताळेश्वर लेणी पाहिल्यानंतर आपण पुढे आलोय आता पु.ल.देशपांडे उद्यानामध्ये. इथे तिकीट घरासमोर सर थांबलेले आहेत. हे पहा, मोठी रांग विद्यार्थ्यांची या ठिकाणी आणि निसर्गाच्या परिसरात ही किती मोठी मोठी झाडं, बांबूचं बन. कुठे आलो रे आपण? हे बघा, इथे कसं welcome लिहिलेलं आहे आणि सर्व मंडळींचं या ठिकाणी welcome आहे उद्यानाच्या वतीने.
स्टॉप करू का?
काहीतरी काय म्हणता रे मॅडम, सांगा ना काहीतरी.
चला लवकर आपला वर्ग.
फोटो काढला?
फोटो नाही काढला, व्हिडिओच केला.
फोटो काढला?
नाही.
फोटो काढला?
काढला.
चलो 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 चलो.
सर तुम्ही या, मी काढते. ए बस नंबर 4, फोटो आहे फोटो. ए जरा असे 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 स्प्रेड व्हा. आपलाच आपलाच सगळ्या रस्ता आहे. चला. सगळे आले आता. ए अरे थांबा. हा रेडी. ए मुलींना इकडे सरका की मुलांना पण दिसू दे की. या मुलं. जाधव सर येतात का नाही? सर हे फोटो, हा फोटो घेऊ ना. चीज. फोटोच फोटो होतच नाहीये, व्हिडिओच येतोय.
सर, तुम्ही व्हिडिओला केले, व्हिडिओ.
मी काढते, चल. हे लुक ॲट मी. अरे देवा, हा काय हे?
कारंजे.
पाण्याचे कारंजे. बघा किती सुंदर आहे, छान आहे. आवडलं तुम्हाला? इकडे डावीकडे पण बघा, हे काय एवढं मोठं बांबू, बांबूचं बेट आहे बघा किती मोठं. त्याला वेळू पण म्हणतात. काय म्हणतात? हे बघा, असंच एक जंगल होतं, रान होतं. वारे भरून येणारे
मोकाट मोकाट अफाट अफाट,
वाटेल ती वाट धावू लागे वाट. हे माझं काय?
I saw you toss the kites on high and blow the birds above the sky like ladies and all around I heard you pass like ladies come across the grass.
Oh wind,
Oh, blowing all day long. Oh wind, oh wind, that sings so loud a song.
That sings so loud a song, that sings so loud a song. Very good, very good.
पुढे काय?
Blowing all day long.
Blowing all day long.
Oh, wind that sings so loud a song.
तेवढंच म्हणायचं. 1, 2, 3, start.
Oh wind,
Oh wind that
blowing all day long.
Oh wind,
Oh wind that sings so loud a song.
That sings so loud a song.
Thank you.
चला. आहा आहा, क्या जोडी है, क्या जोडी है. Jump jump. ला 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 ला.
1 2 1 2 1 2.
1
Let's visit the zoo.
1 2 1 1 2 1 2. Let's visit the zoo.
1 2 1 2.
आपण आपल्या शाळेची सहल घेऊन पु.ल.देशपांडे उद्यानात आलोय. इतकं सुंदर कारंज आपण अनुभवतोय. इथे निसर्गाच्या सानिध्यात आपली मुलं कशी छान रमली आहेत. पुणे महानगरपालिकेच्या वतीने आपल्याला बसची सुविधा उपलब्ध झाली आहे. आपल्याला हे बसचे चारही मामा अत्यंत सौजन्यानं, प्रेमानं, आपुलकीनं आपल्या मुलांशी त्यांनी दोस्ती केली आहे आणि ही दोस्ती आपण कधी विसरायची नाही आणि मामांबद्दल आपण नेहमी कृतज्ञता बाळगूया. केवळ मामा आपल्याबरोबर आहेत म्हणून आपण इतक्या चांगल्या सहलीचा आनंद लुटत आहोत. छान रमली आहेत मुलं निसर्गाच्या सानिध्यात. वेगवेगळ्या रंगाची, आकाराची, प्रकाराची झाडं बघत बघत आम्ही आता पुढे चाललो आहे. पु.ल.देशपांडे उद्यानातलं हे सर्वात उंच ठिकाण आणि या ठिकाणावरून सुद्धा मुलांनी सर्व बागेची टेहळणी केली आहे. आणि आता आपला हा बालचमू असा छान सहलीचा आनंद लुटतोय. आमच्या पाचवीचे विद्यार्थी हे छोटे छोटे. वाव, ए कसं वाटलं सगळ्यांना? या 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 या. आले का सगळे?
अस्मिता, अरे कहाँ लेके जा रही?
वाव, काय दिसतंय मुलांना पाण्यात? फिशला हिंदीत काय म्हणतात? वो गाना कहो ना फिर.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर जाएंगे,
मछली चलती राणी है. ओ, स्वैरपणे दौडण्याचा, पळण्याचा आनंद लुटतायत आमचे हे विद्यार्थी. खरंच निसर्ग हे आपल्या जगण्याचं रहस्य आहे, चैतन्य आहे, आनंद आहे आणि ते असं जपलं पाहिजे. म्हणूनच या शालेय सहलींचं आयोजन असतं की कधीतरी मुलांना या निसर्गाच्या सानिध्यात रमता यावं. मुलांनी छान आता डबे खाल्लेत आणि वेगवेगळ्या खेळण्यांचा मस्त आनंद लुटतायत. झोका आहे, घसरगुंडी आहे, ब्रिज आहे, सगळं मैदान असं मुलांनी फुलून गेलंय. आनंदाचे डोही आनंद तरंग. हे जगदंबा तलवारीची प्रतिकृती आहे जे राजे वापरत होते. आणि आजच्या सहलीतला आपला हा शेवटचा पॉइंट आहे. झू मध्ये आलोय आपण, कात्रज प्राणी संग्रहालय. आता प्राणी संग्रहालय बघून विद्यार्थी या आपल्या आजच्या सहलीची सांगता करणार आहेत. ए, काय काय पाहिलं? ओके, घोरपड पण होती. चला पटपट, ए चला. वाघ पण होता. बर, चला चला भरभर. आणि अशा पद्धतीने आपण या प्राणी संग्रहालयामध्ये बिबट्याचंही छान दर्शन झालंय. मुलांना दिसलं का? चला. इकडे खूप सारे काळवीट आहेत, मोठ्या शिंगाचे. हरणाचाच वेगळा प्रकार, हरणाची प्रजाती काळवीट आहे ना मुलांना? चला पटपट, चला भरभर या सगळे. ए, काय काय पाहिलं तुम्ही?
हो, परत परत यायचं ना? ओके, चला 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 चला. आणि अशा पद्धतीने आपल्या सहलीची सांगता होतीये. कात्रज सर्पोद्यान पाहिल्यानंतर आता आपण शाळेकडे परत निघणार आहोत. अशा पद्धतीने मुलांना निसर्गाचं सानिध्य, प्राण्यांचं सानिध्य, जैववैविध्य असं आपण सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.